भैयाची गाव आमच्या.
काय की वन पचास?
बळीराम.
बळीराम. शिमला.
अरे आरमार याच्यामध्ये मिक्स. हे आरमारचे.
हॅलो.
कोणती आहे?
एकावन्न
खाली घे ना मिरच्या त्या. हे किती आहे?
दोन पोते.
हा, या का?
एकावन्न, सात हजार. बोला पटपट.
सात हजार का?
हा.
पंच्याहत्तरशे.
आठ हजार. बोला पटपट.
एक्क्याऐंशी.
पंच्याऐंशी. बोला.
शहाऐंशी.
सत्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी.
एकोणनव्वद.
नऊ हजार.
अकरा.
एकवीस.
पन्नास.
एक्क्याण्णवशे.
पन्नास.
ब्याण्णवशे.
ब्याण्णव रुपये झाले.
पन्नास.
पंच्याण्णव रुपये.
ब्याण्णव रुपये.
पन्नास.
थोडा उद्या परत होणार.
पंच्याण्णवशे पन्नास.
किती पोते रे भाऊ हे सगळे?
पाच.
अशीच पुरा.
हा, या पन्नास बी होऊन घ्या लागले तर.
हे?
ते बी याच्यापेक्षा भारी. ते पोत्याचं चालू आहे आता, पोत्याचं बाद.
नऊ हजार पाचशे द्या मामा.
काय झालं?
पन्नास.
शहाण्णव रुपये.
शहाण्णव झाली का?
हा.
भैया सेठ, शिमला क्या भाव आहे?
शिमला तीस रुपयापासून सुपर पस्तीस रुपये.
पिकाडोर?
पिकाडोर वीस रुपयापासून अठ्ठावीस रुपये लोक.
बळीराम?
बळीराम पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस.
नामदेव मिरची घेतलं का?